तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपण नवीन व्हिडिओ घेऊन आणि नवीन टॉपिक घेऊन. मित्रांनो, आजचा टॉपिक थोडा बिग बॉसला सोडून वेगळा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला लास्टपर्यंत बघा. मित्रांनो, आजकाल जे झालेलं आहे, जे दोन तीन दिवसाखाली घडलं होतं त्या संदर्भात बोलणार आहे की तेरा वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार कसा झाला. तर मित्रांनो, ह्या लोकांना भीती राहिली नाही का? प्रशासन कुठेतरी कमी पडतंय का? का प्रशासनाचं या लोकांना भीती राहिली नाहीये? असे भरपूर काही प्रश्न आलेत. आणि सगळ्यात मेन गोष्ट मित्रांनो, आजपर्यंत आपल्या भारतामध्ये जे असे केले आहेत त्यांना डायरेक्ट जागेवर शिक्षा का नाही भेटली? जोपर्यंत मित्रांनो अरब देशात जे डायरेक्ट सजा होते ना, तसंच झाल्याशिवाय आपल्या भारत देशामध्ये तर असे गुन्हे होणं बंद होणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ छोटासाच होता, फक्त मला एवढंच सांगायचं आहे या व्हिडिओमधून की जो कोणीही याच्यानंतर असं करायचा विचार मनामध्ये देखील आणल त्याला तिथे शिक्षा झाली पाहिजे. मित्रांनो, असा काहीतरी कायदा आला पाहिजे की तशा व्यक्तीला डायरेक्ट सजा झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्या पॉलिटिक्समध्ये फक्त आणि फक्त हिंदू मुस्लिम चालते, बाकी काहीच नाहीये. अशा जे चिमुकलीवर अत्याचार होत आहेत की एवढ्याशा छोट्या बाळावर अत्याचार होतोय, तर काय जीव केला असेल त्या बाळाचा. आणि